हे पाहिल्यानंतर त्या जखडबंद अवस्थेमध्ये उभे असलेले संभाजीराजे आपल्या शेजारच्या जखडबंद कवी कलशाकडे पाहतायत. त्याचं सगळं बंद आहे, फक्त जीभ आणि डोळेच तेवढे चालतायत. आणि त्या भर दरबारात साकी मुस्तैद खानाला उत्तर देताना हा कवी कलश मोठ्यांदा म्हणतोय. काय म्हणतोय? हे शब्द ज्या पांडे पेडगावच्या किल्ल्यावर उमटले ते आजही जमिनीला कान लावले तरी तिथे ऐकू येत आहेत. ते शब्द काय आहेत? यावन रावण की सभा, यावन रावण की सभा, शंभू बजो बजरंग. रावणाच्या दरबारात जसा बहुभाषा कोविद हनुमंत गेला होता, तसा यावन रावण की सभा शंभू बजो बजरंग, लहू विलसत सिंदूर सम. ज्याच्या अंगावरच रक्त शेंद्रासारखं आहे, लहू विलसत सिंदूर सम, महाराज खूब खेलो रणरंग. आणि तो पुढे म्हणतोय, रवी शशी लसत खद्योत होत बदरंग, राजन तव तेज निहार के तखत तेजो औरंग. आकाशात दोन सूर्य चमकतायत. एक सूर्य आपल्या पांढऱ्या तेजाने चमकतोय, त्याच्याकडे पाहण्याची औरंगजेबाची हिंमत आहे, पण राजन तुम नहीं जानत हो, आपल्या रक्ताने लाल भडक झालेला हा मराठ्यांचा छत्रपती, त्याच्याकडे पाहण्याची औरंगजेबाची हिंमत नाही आहे. त्या छत्रपतीला पाहून औरंगजेबाने डोळे मिटले आणि तुमच्या पराक्रमामुळे त्याला त्याच्या मंचकाचा त्याग करावा लागला. ते तुम्ही आहात. एवढं घडलं. औरंगजेबाच्या कानावर हे सगळं जात आहे आणि कुजबूज सुरू होती की ज्या तेजस्वी नेत्रांनी संभाजीराजे औरंगजेबाकडे पाहत होते आणि ज्या जिभेने कवी कलशांनी आज हे कवन रचलंय, काय करत? तापत्या सांडशी खुपसून संभाजीराजांचे डोळे काढात. आणि दुसऱ्याच दिवशी रात्री तापत्या सांडशी डोळ्यामध्ये खुपसल्या आणि संभाजीराजांचे डोळे काढले गेले. या पांडे पेडगावच्या किल्ल्यावर एक दगड आहे. त्या दगडाच्या वर एक शामियाना होता. त्या दगडावर संभाजीराजांना बसवून त्यांचे डोळे काढले गेले, तेव्हा तो शामियाना नव्हता तिथे.
त्या भीमेच्या पाण्यावरून येणारा वारा उष्ण आहे, त्या डोळ्यांच्या मध्ये रक्ता मांसाचा चिखल आहे, अपरंपार वेदना आहेत. आणि संभाजीराजांच्या शेजारी या तेजःपुंज संभाजीराजांना पाहणारा एक माणूस आहे, कवी कलश. आणि तो विचारतोय, काय विचारतोय? राजन, एक बात पूछूं? हे स्वराज्य, ही भूमी, ही मातृभूमी संभाजी राजांनी आपल्या डोळ्यांनी शेवटची पाहिली तो तो बहादूरगडाचा किल्ला आहे, तो पांडे पेडगावचा किल्ला आहे. तिथे त्या दगडावर, त्या उष्ण रक्तमांसाच्या वासामध्ये कवी भूषण विचारतोय, राजन राजन एक बात पूछूं? हा पूछो. दोन तापत्या सांडशी आपल्या डोळ्यामध्ये खुपसल्या गेल्या तेव्हा चित्कार सोडून द्या, हुंकार तर दूरच, पण तुमचा श्वास सुद्धा वाढला नाही. हे धैर्य आपण कुठून आणलं? आणि संभाजीराजे आकाशाकडे बघून एकच वाक्य उच्चारतायत, थोरले कैलासवासी आबासाहेब शिवाजी. आणि हा सिद्धगडाचा प्रसंग ते पुन्हा एकदा कवी कलशाला सांगतात. Nation building, national character. Sambhaji राजांच्या मृत्यूच्या या हौतात्म्याच्या पाठीमागे जी जबरदस्त इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली, ते सगळं बीज शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी राजांच्या परस्परांच्या प्रेरणांमध्ये होतं. आणि पुढचा भाग आपण कधीतरी पुन्हा मला जर संधी दिली तर मी सांगेन, पण मला काही वेगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. संभाजीराजे मुकर्रब खानाकडून कैद झाले. शिराळा पेट्यामध्ये त्यांना सोडवण्याचा प्रयत्न दीक्षितांच्या घराण्यांनी केल्याच्या काही ठोस नोंदी सापडत नाही आहेत. आणि एक गोष्ट घडली इकडे राजगडावर, रायगडावर. किती अज्ञात गोष्टी असतात आणि आपण इतिहासाच्या अज्ञात पानांमधल्या गोष्टी आपल्या तर्कांनी त्याच्यामध्ये घुसडून उदात्त इतिहासाला किती छोटे करत असतो. त्यातलं एक उदाहरण सांगतो. एक फेब्रुवारीला संभाजी राजांना ती चकमक सुरू झाली आणि अंदाजे तीन किंवा चार फेब्रुवारीला संभाजीराजांना संगमेश्वरी पकडलं. ही खबर रायगडावर गेली आहे. रायगडावर कोण आहे त्यावेळेला? रायगडावर संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आहेत. सखी राज्ञी जयती असा ज्यांचा शिक्का होता. काही नोंदी अशा आहेत की नऊ वर्षांच्या मध्ये अंतर्गत कारभार हा येसुबाई सांभाळत होत्या. त्यांच्या आज्ञेनं स्वराज्याचा कारभार सुरू होत होता. राजाराम महाराज त्यांना पुत्रवत होते. आणि नऊ फेब्रुवारीला ही खबर गेलेली आहे की संभाजी राजांना रायगडावर संगमेश्वरी पकडलंय आणि मुकर्रब खान त्यांना घेऊन पांडे पेडगावच्या किल्ल्यावर चाललाय आणि आता रायगडाला सुद्धा वेढा पडण्याची शक्यता आहे. रायगडावर कोण कोण आहे? रायगडावर येसुबाई आहेत, संभाजी राजांच्या पत्नी. रायगडावर संभाजी राजांचे पावणे सात वर्षाचे चिरंजीव की ज्यांना आपण सातारकर शाहू छत्रपती पहिले म्हणतो ते आहेत, सकवारबाई आहेत आणि अनेक माणसं आहेत. आणि असं ठरलं, काय ठरलं की आता संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीमधून सुटणं केवळ अशक्यप्राय आहे, तेव्हा स्वराज्य निर्नायकी असता कामा नये. आणि दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी राजाराम महाराजांचं मंचकारोहण झालंय. राजाराम महाराजांचं केवळ मंचकारोहण येसुबाईंनी केलेलं आहे. आणि राजाराम महाराज लहान आहेत, सोळाशे सत्तर सालचा जन्म आहे, अवघं एकोणीस वर्षाचं वय आहे. राजसबाई आणि ताराराणी अशा दोन पत्नी आणि सगळा कुटुंब कबिला आहे. आणि येसुबाई त्यांच्यासमोर मंचकारोहण झालेले राजाराम महाराज येत आहेत की ज्यांच्या पतीला, मराठ्यांच्या छत्रपतीला नऊ वर्षाच्या अथक संघर्षांच्या नंतर औरंगजेबांनी मुकर्रब खानाकरवी पकडलेला आहे, तिनं धीर गाळून दिलेला नाहीये. आणि त्या रायगडावर राजप्रासादाच्या आतल्या अंगाला राजाराम महाराज येसुबाई साहेबांचे पाय धरतायत, येसुबाई साहेबांना नमस्कार करतायत. ते मातृस्वरूप आहेत आणि त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू यायला लागतायत. आणि येसुबाई उद्गारतायत की रामराजे, मराठ्यांच्या छत्रपतीच्या डोळ्यात अश्रू शोभत नाहीत, आपण काय करा, आपण आपल्या कुटुंब कबिल्यासह येथून रायगडावरून बाहेर पडा. आणि राजाराम महाराज विचारतायत की मग आपण काय करणार? त्या म्हणतायत, काय म्हणतायत की आम्ही आणि आमचे पुत्र मोगलांच्या स्वाधीन होण्यास सुद्धा तयार आहोत, केवळ स्वराज्य टिकत असेल तर. आपण इथून दुसरी राजधानी जिंजीस जा, जमाव जमवा, जमलं तर आम्हाला सोडवा, पण हे स्वराज्य अखंड राखा, असे येसुबाई राजाराम महाराजांना म्हणतात. आणि गंमत पुढेच आहे, खरा प्रसंग पुढेच आहे. राजाराम महाराजांनी केवळ स्वतःला मूर्धाभिषेक करून घेतला, पण राज्याभिषेक, अनभिषिक्त साम्राज्यपद त्यांनी कधीच, आपण राम आणि भरताची जोडी आपण रामायणातली वंद्य म्हणून मानतो, तशीच संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांची जोडी होती. राजाराम महाराज नेहमी म्हणायचे की केवळ थोरल्या संभाजी राजांच्या अनुपस्थितीमध्ये हे स्वराज्य मी सांभाळतो आहे, राज्याभिषेक सोहळा हा भाग गौण आहे. आणि राजाराम महाराज जिंजीला गेले. इकडे संभाजी राजांना पकडून पांडे पेडगावच्या किल्ल्यावर नेलेला आहे आणि संभाजी राजांना एक एक प्रसंग आठवायला लागला. आपल्याला नेहमी संभाजी राजांच्या हौतात्म्याची अनेक प्रकारे अनेक प्रसंगांच्या मध्ये माहिती असते, पण आपल्याला कल्पना आहे
व्याख्यानमालेचं काय काम आहे?
संभाजी राजांचं एक पोर्तुगीज पत्र आहे.
बरं.
पोर्तुगीज पत्रामध्ये काय लिहिलंय माहिती? केवढी वंद्य गोष्ट आहे. सोळाशे पंच्याहत्तर ते सोळाशे सत्याहत्तरच्या दरम्यान संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. तो संपूर्ण संस्कृतमध्ये आहे. त्याला केशव पंडितांचं सहाय्य झालं. संभाजीराजे सहा भाषांचे जाणकार होते. एक पोर्तुगीजांचं पत्र आहे. कसा योगायोग आहे मला कळत नाही, पण हे आपल्याला माहिती पाहिजे. केवळ संभाजीराजे रणांगणावर होते का? ते रणांगणावर होतेच. संभाजीराजे राज्यकारभार निपुण होते का? ते राज्यकारभार निपुण होतेच. संभाजीराजे बहुभाषा कोविद होते का? ते होतेच. संभाजीराजे थोर पराक्रमी होते का? ते होतेच. कोणता गुण संभाजीराजांच्या मध्ये नाही आहे? आणि त्या पोर्तुगीज गव्हर्नरचं एक पत्र आहे. पत्र काय आहे? अस्सल पत्र आहे. पांडुरंग पिसोळीकरांनी त्याचा अनुवाद इंग्रजीमध्ये केला आणि नंतर तो सेती माधवराव पगडेंनी मराठीत केलेला आहे. पत्र असं आहे, दिनांक सव्वीस जानेवारी सोळाशे एकाहत्तर तारीख लक्षात ठेवा. दिनांक सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिवस सुद्धा तोच आहे. दिनांक सव्वीस जानेवारी सोळाशे एकाहत्तर रोजी शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना राज्य हाकण्याची केवळ मुभाच नाही तर अधिकार दिलेले आहेत.
आऊसाहेबांच्याकडे शिक्का कटार असायची. आऊसाहेबांचं सगळं सर्वस्व म्हणजे संभाजीराजे होते. आणि त्याच्यानंतर पोर्तुगीजांचं एक पत्र आहे, शिवाजी राजांना भेटण्यासाठी आमचा वकील चौलच्या किल्ल्यावरून येईल. चौल म्हणजे पोर्तुगीजांचं उत्तरेतलं ठाणं. आपण जर आज मुंबई गोवा महामार्गाने गेलो तर रेवदंडा, चौल, रोहा ही गावं लागतात, त्याच्यात चौल, चौलचा किल्ला. आणि शिवाजी महाराजांनी आम्हास असे कळविले आहे, आम्ही उपलब्ध असलो तर सल्ला मसलत करूच करू, पण आम्ही नसलो तरी जो अंतिम निर्णयाने सल्ला मसलत करायची आहे ते संभाजी महाराजांची करा. अजूनही त्यांचा युवराज्याभिषेक सुद्धा झालेला नव्हता. मे सोळाशे सत्तावन्नचा जन्म आणि सोळाशे एकाहत्तर साली शिवाजी महाराज सांगतायत की स्वराज्याच्या निर्णयाचा अधिकार हा संभाजी राजांना. केवढा दिगंत विश्वास संभाजी राजांच्यावर शिवाजी महाराजांचा सोळाशे एकाहत्तर पासूनची सुरुवात आहे. त्याच्या पुढची एक महत्वाची गोष्ट आहे. बरं, मी विचारतो, सूत्रसंचालन केले का? एक पाच मिनिटं आहेत ना? हां हां, म्हणजे नाहीतर असं व्हायला नको. दोन प्रकारच्या टाळ्या असतात, एक म्हणजे तुमचं आवडलं म्हणून आणि दुसरं म्हणजे आता तुमचं थांबवा म्हणून. तर दुसऱ्या टाळ्यांची सवय आजपर्यंत तरी नाही, आपण एक पाच मिनिटं घेतली चालतील ना? कारण काय हो, मगाशी तुम्ही म्हणाल ते वाक्य मला पटलं. एका व्याख्यानामध्ये शिवपुत्र संभाजी मांडणं केवळ अशक्यप्राय, अशक्य आहे. पुरंदरावर गेल्यानंतर त्या मध्यरात्री जेव्हा आम्ही संभाजीराजे कुठे जन्मले असतील ते शोधतो, तेव्हा त्या खांदकड्यापासून केदारेश्वरापर्यंत आणि राजगादी टेकडीपासून ते पार खाली वज्रगडापर्यंत जेव्हा जातो तेव्हा सातत्याने असं वाटतं की संभाजीराजे आपल्या आजूबाजूला आहेत. किल्ल्यांवरच्या या अनुभूती असतात. तर ती गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते. संभाजीराजे सोळाशे एकाहत्तर सालापासून राज्यकारभार पाहतायत. मी मोजलं, अवघं बत्तीस वर्षांचं आयुष्य.
रेकॉर्डिंग.
सोळाशे एक्क्याऐंशी साली एक प्रसंग घडला.
ह्या गोष्टी आहेत ना, लक्षात राहत नाही.
शिवाजी महाराजांचा भौतिक अर्थांनी मृत्यू झाला, पण शिवाजी महाराजांचा मृत्यू यावत चंद्र दिवाकरो कधीच होणार नाही असा दृढ विश्वास आमचा आहे. ते आपल्यातच आहे. अवघ्या सहा महिन्यांच्या मध्ये एका गावाहून औरंगजेबाला दिल्लीमध्ये, आग्र्यात नाही बरं का, एक पत्र गेलेलं आहे. पत्र काय गेलेलं? अस्सल पत्र उपलब्ध आहे. त्यावेळचे जे पत्रव्यवहार असायचे ते पर्शियन भाषेत, म्हणजे इराणची जी भाषा आहे ना ती पर्शियन, उर्दूमध्ये नव्हे बरं का.
आता कमी आता सहा हजार रुपये.
संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर लुटलंय.
तर
आजही बुऱ्हाणपूर अस्तित्वात आहे. बुऱ्हाणपूर का? केवळ बुऱ्हाणपूर हा एका व्याख्यानाचा विषय आहे, पण आपण नंतर कधीतरी बघू.
ॲश ॲशर कंपनीचा चॅने चॅनल
त्या बुऱ्हाणपूरच्या संरक्षणासाठी प्रचंड सैन्य पाठवायच्या आत औरंगजेबाकडे एक पत्र गेलेलं आहे.
सोन्याचं घेतलं सहा हजार.
संभाजी राजांनी अहमदनगर लुटलंय. ते पत्र त्याच्याकडे पोहोचण्याच्या आत आणखी एक पत्र गेलेलं आहे. ते पत्र मात्र फार महत्वाचं आहे. साल आहे सोळाशे त्र्याऐंशी. संभाजीराजे एकाच वेळेला उत्तरेकडून येणाऱ्या मोगलांशी लढत होते. त्याच वेळेला उत्तर पोर्तुगीजांशी आणि तीस बाडी म्हणजे आजचं गोवा आहे त्या पोर्तुगीजांशी लढत होते. त्याच वेळेला अंतर्गत शत्रूंशी लढत होते आणि त्याच वेळेला आणखीन एक घटना घडत होती. औरंगजेबाने आज्ञा केली आहे. काय आज्ञा केली आहे? की त्याच्या मनात असं होतं की शिवाजी महाराज या भूमीमधून नाहीसे झालेले आहेत, हे साधारणपणे जून महिन्यात त्याला कळलं आहे. आणि त्याचा होरा असा होता की ज्या भूमीमध्ये शिवाजी महाराज नाही आहेत ती भूमी चुटकीसरशी आपण गिळंकृत करू. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या की जगभरामधले जगतव्यापी सेनानी भारतामध्ये येऊन पराभूत होऊन गेलेत. मग तो अलेक्झांडर असो, तो गझनीचा मोहम्मद असो किंवा औरंगजेब सुद्धा असो. आणि त्यांना आज्ञा केलेली आहे. आज्ञा काय केलेली आहे की संभाजी राजांचा पाडाव करण्यासाठी केवढं मोठं सैन्य तो घेऊन आलेला आहे. नोंदीनुसार सांगतो, माझ्या मनातलं सांगत नाही. तीन लाख पदाती म्हणजे तीन लाख पायी चालणारे सैनिक, चार लाख अश्वदल, प्रत्येकाचे तीन तीन घोडे, तीन हजार हत्ती, पन्नास हजार उंट आणि चार लाख बाजारमुंडगे एकट्या संभाजी महाराजांचा पारिपत्यासाठी औरंगजेब घेऊन स्वतः निघालाय, इकडे यायला लागलाय. संभाजीराजे गुंतलेत कुठे त्यावेळेला? आपण सृजन हो गोव्याला मौज मजा करण्यासाठी जातो. आपण गोवा हे किनाऱ्यांचं शहर, बीचेस वगैरे म्हणतो आपण, पण त्या गोव्यात कधी गेला तर फोंड्याच्या किल्ल्याला भेट दिल्याशिवाय कधीही येऊ नका. त्या फोंड्याच्या किल्ल्यात संभाजी राजांनी दिलेल्या दानपत्रांचे उल्लेख आहेत. संभाजीराजे कुठे आहेत? संभाजी राजांनी त्यांच्याबरोबर एक माणूस आहे, त्या माणसाचं नाव आहे बाळाजी आवजी चिटणीसांचा मुलगा खंडो बल्लाळ. तो बरोबर आहे.
ज्या पोर्तुगीजांनी इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव सालापासून अल्फान्सो दी अल्बुकर्क नावाच्या पहिल्या गव्हर्नर पासून या भूमीमधल्या पुत्रांना छळलंय आणि शिवाजी महाराजांनी नॉर्वेच्या सप्तकोटेश्वराचा जीर्णोद्धार केल्यानंतर सुद्धा बारदेशापर्यंत सीमा विस्तारणाऱ्या पोर्तुगीजांना थेट धडक मारण्यासाठी संभाजीराजे स्वतः गोव्यात उतरलेत. त्याचं वर्णन फार सुंदर आहे. लिस्बनला एक पत्र गेलंय, पत्र इतकं सुंदर आहे. फ्रान्सिस the विजरई दी कांता दी लभान, हे नाव लक्षात ठेवा बरं का, भाषण संपल्यानंतर विचारणार आहे मी, दहा मार्काचा प्रश्न आहे त्याला. काही नावं लक्षात ठेवायची. त्यांनी पत्र लिहिलंय, संभाजी राजाला आटोपणे केवळ अशक्य आहे. काय पत्र आहे. त्यांनी कारवारच्या शेजारचं अंजदीव बेट, आत्ता आपण तिथे काली रिव्हर प्रोजेक्ट म्हणून आपण बोटिंगसाठी जात असतो, ते अंजदीव बेट आहे. हे अंजदीव बेट गोव्याच्या दक्षिणेला आहे. आज ना उद्या आपण जर मोगलांशी सल्ला मसलत केली नाही आणि त्यांचं सहकार्य घेतलं नाही तर आपल्याला गोवा गुंडाळून पुन्हा लिस्बनला यावं लागेल, असं पत्र आहे. हे संभाजीराजांच्या थोरवीचं पत्र आजही उपलब्ध आहे. तेवढ्यात संभाजी महाराजांनी अंजदीव बेट घेतलाय. सोळाशे त्र्याऐंशी साल उजाडलाय. मोगलांचा सेनापती वीस हजार सैन्यासह म्हापस्याच्या बाजूने आलाय. हे मी मुद्दामून सांगतो का, गोव्यात गेल्यानंतर आपण विचारत असतो सुंदर हॉलिडे रिसॉर्ट कुठे आहे, पंचतारांकित हॉटेल कुठे आहे. पण मराठ्यांच्या छत्रपतीचा इतिहास, गोव्याचं जुनं नाव माहिती आहे, त्याला तीस बाडी असं म्हणतात. तीस वाड्यांचं ते गाव. आज आपण ज्या नदीला मांडोवी म्हणतो त्या नदीचं मूळचं नाव आहे गोमती, म्हणून ते गोमंतकीय. त्या भूमीत संभाजीराजांनी कुडाळाच्या बाजूने प्रवेश केला आहे. आणि हा विजरी म्हणतोय की आमचं तीस बाडीचं या मांडवी नदीमधलं मांडोवी असं उच्चार आहे त्याचा, पेरनेमपर्यंत संभाजी काय आम्हाला आडवा येऊ शकेल. हे त्यांचे उद्गार आहेत बरं का, संभाजीराजांच्या विषयी त्यांच्या पत्रातले उल्लेख आहेत ते. संभाजीराजांनी थेट धडक मारली आहे, अंजदीव घेतलाय, फोंडा किल्ला घेतलाय. त्यावेळेला त्याच्या फोंडा किल्ल्यावर दोन माणसं होती, त्या माणसांची नावं विसरू नका. एक आहे येसाजी कंक आणि दुसरा आहे त्याचा धाकटा भाऊ कृष्णाजी कंक.
त्या कृष्णाजी कंकाला या गोवेकरांशी लढताना इतक्या जखमा झालेल्या आहेत. संभाजी राजांनी त्यांना सांगितलं की आता पुन्हा तुमच्या गावी, त्यांचं गाव कुठलं आहे माहिती आहे? भुतोंडे नावाचं गाव आहे, कंकांचा वाडा आहे, त्यांचं वंशज आजही आहे तिथे जा. पण झालेल्या जखमाने युद्ध झालेले कृष्णाजी कंक हे भुतोंड्यामध्येच मरण पावले. पण येसाजी पुढची बरीच वर्ष स्वराज्याच्या सेवेमध्ये होते आणि संभाजीराजांनी दोघांना पाठवून दिले. आणि इस्रायली म्हणतो की हा संभाजी राजा सेनेच्या अग्रभागी लढताना असा भासतो की सूर्याचा लोलकच आपल्यावर कोसळतोय का काय. ज्वलत ज्वलंत तेजस संभाजी राजा. हे पोर्तुगीजांनी केलेलं वर्णन आहे. आणि संभाजी राजांनी जुवे बेट घेतलेलं आहे. जुवे बेट म्हणजे कुठलं माहितीये का? आपण जे बीचेस बघतो ना, तीन चार बीचेस आहेत, त्याच्यामधला जो एक बीच आहे छापुरा नावाचा किल्ला आहे, त्या छापुरा किल्ल्याच्या शेजारी जुवे बेट आहे. गोवा आपल्या राष्ट्रीय नजरेने पाहा, तर पोर्तुगीजांच्या नजरेने पाहू नका.